नमस्कार मित्रांनो, साध्या आणि सोप्या पद्धतीनं घरगुती दम बिर्याणी बनवण्याची पद्धत, सर्व यादी आणि सर्व साहित्य हे तुमच्या समोर दिसत आहे.
टाका.
तांदूळ 2 किलो.
बाकीच.
हे बघा, कांदा बारीक कापलेला फ्राय करून घ्यायचा ब्राऊन कलर येईपर्यंत. ब्राऊन झाला चांगला. 2 किलो चिकन आहे.
कर चालू.
खडा गरम मसाला वाटून घेतलेला आहे.
त्याला प्रवीण.
लिंबाचा रस काढला. आता चिकनमध्ये खडा गरम मसाला, लाल मिर्च पावडर,
पाहून घे.
दही घातलेला आहे.
काडी. ते बी टाकायचंय.
कर स्टॉप कर, थोडा वेळ स्टॉप कर.
प्लेन मसाला, लिंबाचा रस घातला. त्यानंतर हळद टाकू, मीठ चवीनुसार, वाटण केलेलं हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक लसूण आणि टमॅटो ते वाटण घालण्याचं. फ्राय केलेला कांदा घालायचा.
कापून घे त्याला, दोन्ही काप. स्टॉप कर.
मसाला घातला आहे, शाही बिर्याणी मसाला. तेल टाकायचं आहे.
कांदा फ्राय केलेलं तेलच आपण वापरलं. त्यानंतर घरी तयार केलेलं
चम्मच नाही
तूप आपण घालूया. हे बघा, तूप घातलंय.
असा करतो असं.
त्यानंतर याला चांगल्या प्रकारे मिसळून घेऊन एक जीव होईपर्यंत मेल्टवरती ठेवायचं आहे.
मग पप्पा, तो कल्लू दादा म्हणे तुझा बापा काही आहे.
चांगल्या प्रकारे मिसळलं आहे. मेल्ट करण्यासाठी लवकरच ठेवू. कमीत कमी 1 तास मेल्ट होणं गरजेचं आहे. बघा कशा पद्धतीनं मिक्स केलं आहे. हाताने मिक्स केल्यानंतर चव अगदी सुंदर आणि टेस्टी लागते.
कर मग.
केलं बंद? बंद करणार का?
बंद कर मग.
हे करू
चांगल्या प्रकारे मिक्स झालं आहे.
पाणी टाकील ऐकड.
पाणी थोडंसं कसं
आता पाणी ठेवूया. त्यामध्ये खडा गरम मसाला सोडलाय, मीठ टाकलंय, तांदूळ शिजण्यासाठी पाणी ठेवलंय.
कर मग, पाणी टाकून तुझं.
पाणी चांगल्या प्रकारे उकळल्यानंतर तांदूळ सोडायचे. हे तांदूळ घेतले आपण,
पाणी त्याच्यात.
काय नाही त्याला.
तम्मानी करा तुमच्या अंग पाणी.
उकळले पाणी, तांदूळ धुतलेले ते टाकायचे. बघा,
करणं चालू.
केलं ना.
तांदूळ टाकले, त्यांना तांदूळ आता उकळले. एक कणी राहिली, एक कणी ठेवावीच लागते कारण दमवर ठेवायचं असतं. तांदूळ काढून घेतलाय.
करू बंद.
आता
राहू दे.
करतो का नाही?
आता राहू त्या.
ए बावरी,
करतोय.
कर बंद.
आता पातेल्यामध्ये थोडं तेल टाकायचं.
मटण
टाकलं का?
नाही.
तेल तापल्यानंतर आपण
येऊ देऊ.
मेल्ट करण्यासाठी ठेवलेलं चिकन हे त्यात टाकूया.
व्हिडिओ अजून बस.
त्या दिवशी लय पाणी सुटलं होतं. ते दही आंबट होत. हा का?
एक तास भिजवल्यानंतर
गोड झालं बाई हो. त्या दिवशी लय पाणी सुटलं होतं ना.
आपण चिकन टाकतोय पातेल्यात.
नाही टाक.
पप्पा, मी कावाची शूटिंग चालू करून ठेवतो.
टाकलं आंबट.
2 किलो असल्यामुळं वजन जास्त झालंय, थोडं थोडं करून टाकतो.
करू बंद.
2 वर्ष नाही.
चिकन पातेल्यात पूर्णपणे टाकलं आहे.
चालूच राहू दे का आता? बंदच नाही करू.
तेलामध्ये परतून घेऊया. चांगलं परतल्यानंतर त्याला व्यवस्थित त्यावरती झाकण ठेवलं आहे.
करू बंद. या मटण शिजून झालं.
झाकण काढल्यानंतर एक उकळी झाली त्याची,
चालू कर.
चालू आहे.
त्याला परत आपण परतून घेऊया, खालीवर करूया चिकन.
भात टाकू.
दुसऱ्या उकळीला आपण तांदूळ सोडतोय त्यात.
गोंड पेपर आणून दे ना.
तांदळाची चांगली लहर बनवायची वरती प्लेन.
करू बंद पप्पा.
बंद कर. चालूच.
हे बघा, या अशी लहर बनवायची. लहर बनवल्यानंतर जो उरलेला कांदा आहे तो टाकूया. हे बघा, माझी सहकारी दमवर ठेवण्यासाठी साईडने ओला पेपर लावते, त्यामध्ये कलर टाकूया,
कर बंद.
झाकून ठेवूया. दमवर 10 मिनिटं ठेवायचं. हे बघा, आता काढून घेतलंय आपण झाकण. आता बघूया चिकन शिजलं की नाही.
कुठल्याही एका बाजूने तांदूळ एका बाजूला करायचा आणि चिकन बघायचं शिजलं की नाही. हे बघा, हा पीस काढलाय बघा चिकनचा.
कर बंद.
अरे वा, मस्त पैकी शिजलंय चिकन आपलं. हे बघा कशी डिश बनवली बघा, परफेक्ट झाली चिकन बिर्याणी. ज्या.